नमस्कार, मी विशाल, स्टार बुलेटिन टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण ही प्रत्येक गावात जाऊन मतदाराशी संवाद साधत असतो की उमेदवार कसा असावा. आणि आंबेगाव तालुक्यामधील रानमळा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण मतदाराशी संवाद साधणार आहोत की आता इलेक्शन जवळच आलेले आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. जिल्हा परिषदेमधून अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा एक नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंज हे देखील उभे राहिलेले आहे. आणि इथे पाहू शकता, इथे बसलेले, आता थोडा उन्हाचा टायमिंग आहे आणि धामणी या गावामधली आज जत्रा असल्यामुळे सर्व माणसं आज शांततेत बसलेले. तर तर आपण यांच्याशी जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. लक्ष्मण गेनभाऊ शिनलकर.
बाबा, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जवळच आलेली आणि जिल्हा परिषदेकडून आता अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि नवीनच चेहरा भाजपचा किरण भाऊ वाळुंज हे देखील उभे राहिलेले. तर इथे कामं कोणाची?
इथं सगळे वळसे पाटलाच्या अंडरती कामं आहेत आणि आता त्यांचा विवेक वळसे पाटील आहे ना, ते उमेदवार आहेत. आमच्या रानमाळ्यामध्ये अख्खी कामं जवळजवळ वीस वर्षापासून सगळे वळसे पाटलाच्या माध्यमातून झालेली आहेत आणि आम्ही त्यांना सोडू शकत नाही.
नवीन चेहऱ्याला संधी नाही देणार का? आता अरुण भाऊला जर तुम्ही निवडून दिले तर अरुण भाऊ काही का अरुण भाऊ का- भाऊ कामं करणार नाही का?
नाही नाही, कामं करतील, पण कसं आहे का पहिल्यापासून जे वळसे पाटलाची जी इथं हे चाललेलं आहे त्याच्यात सोडून हा रानमळा गाव कुठंच जाणार नाही.
वळसे पाटलांनी तर अशी काय काय कामं केले तर रानमाळ्यामध्ये?
आता सगळे जर सांगायचं म्हणलं तर शंभर कामं सांगावं लागतील.
बरे, सिमेंटचं सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असेल, हे कोणी केलेले?
हे सगळे वळसे पाटलाच्या अंडरमध्ये झालेले आहेत.
म्हणजे तुम
त्यांचे तिकून निधी येऊन ते सगळे वळसे पाटलाच्या अंडर, त्यांनी जेवढाही निधी दिला आहे तो वळसे पाटलाच्या माध्यमातूनच मिळालेला आहे.
म्हणजे तुमची पसंती
वळसे पाटलाची.
आता पंचायत समितीमध्ये अं, पाहिलं असेल अंकिता वाळुंज आणि रोहिणीताई वाळुंज, मग तुमची पसंती कोणाला?
कसं आहे माहिती आहे का का खालूनपासून वरपर्यंत त्यांची सत्ता चालती. कोणाची? वळसे पाटलाची. पंचायत समिती आतापर्यंत वळसे पाटलाच्याच अंडरमध्ये आहे. तर अं, ती वाळूंज आहे ना, अनिताताई वाळुंज, ती राष्ट्रवादी म्हणजे यांच्याकडूनच उभी आहे, राष्ट्रवादीकडून.
अंकिताताई वाळुंज म्हणजे तुमची पसंत अंकिताताई.
हां, अंकिताताई.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आता निवडणूक जवळ झाली. एकीकडून अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा असतील, परत भाजपचा नवीनच उमेदवार किरण भाऊ वाळुंज असेल, तर मग उमेदवार कसा तुम्हाला कोण आवडते?
आता पहिल्यापासून ज- आमची अं, कामं सगळी नामदार साहेबांनी दिलीप वळसे स- पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आणि विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेत. रस्ता असेल, स्मशानभूमी असेल, पाणी योजना असेल, पाण्याच्या टाक्या झाल्या, विहीर झाली, त्यानंतर एस एस टी स्टँड झालं. हे सगळं आहे ना अं, दिलीप वळसे पाटील साहेबांच्या आणि विवेकदादांच्या माध्यमातून सगळी कामं झालेली आहेत आणि इथून पुढे पण त्यांनी आश्वासन दिलेले आहेत आणि होत राहणार ही कामं. त्यामुळं आम्ही सगळे त्यांच्याच पाठीशी उभे राहणार.
नेमकी साहेबांनी केले का विवेकदादांनी केले?
म्हणजे ते फक्त त्यांच्या संदर्भ त्यांच्या याच्यातूनच झाले ना, निधीतून, विवेकदादांच्या निधीतून असतील किंवा साहेबांच्या निधीतून असतील, असे सगळा विकास त्यांच्याच माध्यमातून झालेला आहे.
काही काही गावांमध्ये म्हणतात अं, वळसे पाटलांनी काही कामं केली नाही, मग तुमच्या रानमळ्यामध्ये अशी बरीचशी कामं केली आहेत असं वाटतं.
म्हणजे
नाही, आता दुसऱ्यांचं माहित नाही, पण आमच्या इथं सगळी कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत.
आमच्या इथं साहेब जेवढी कामं सांगता येईल तेवढी कमी आहे.
हा, तेवढी कमी आहेत.
आमचं लोकवस्ती किती आहे? साडेतीनशे ते चारशे मतदान आहे. साध्य मतदानापैकी जवळजवळ तीन वॉटर सप्लायच्या स्कीम आहे. इथं पाणी नाही पुरत, दुसरी काही विहीर खांदायची, तिथून आणायची, अशा तीन वॉटर सप्लायच्या स्कीम आहेत वळसे पाटलांनी दिलेल्या.
म्हणजे कामं भरपूर केली आहेत.
अहो लई कामं झाली.
आम्ही इथून मागं पण त्या इथून मागं पण
हे सभा मंडप आहेत ना, सात ते आठ सभा मंडप आहेत.
इथून मागं पण त्यांच्याच पाठीशी उभे राहिलो. इथून पुढं पण अंकिताताई वाळुंज असतील किंवा विवेकदादा असतील, आम्ही त्यांनाच पाठिंबा देणार.
म्हणजे तुमची पसंती विवेकदादांना.
त्यांना विवेकदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
म्हणजे पाहू शकता इथे विवेकदादांना प्रतिसाद दिलाय दोन जणांनी. आता इथे बाबा आहे, आपण बाबाशी थोडीशी चर्चा करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जत्रेला नाही गेले का?
जायचे आहे का आहे का आता?
कधी? आता चालली काय?
हां.
ही जुनी परंपरा आपली सायकलीवरती जायचे.
सायकल.
मग आता तुम्हाला तर माहिती आहे, निवडणूक जवळच आलेली आहे जिल्हा परिषदेकडून, अं, जिल्हा परिषदेची एकूण अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील आणि अं, भाजपचा नवीनच उमेदवार किरण भाऊ वाळुंज हे देखील उभे. तर तुमची पसंती कुणाला असेल?
आपलं वळसे पाटला.
वळसे पाटलांना. अरुण भाऊ वरती का नाराज?
नाही.
अरुण भाऊंनी इथं काही काम वगैरे केलं नाही का?
नाही.
वळसे पाटील यांनी काय काय कामं केली?
हे काय आता हे सांगितलं, हीच कामं सगळी केलेली.
म्हणजे तुमची पसंती विवेकदादांना.
हां.
आणि आता पंचायत समितीची ब- एक एकूण अंकिताताई वाळुंजे, रोहिणीताई वाळुंजे, तुम्हाला पसंती कोणाची?
आपली वळसे पाटलाची.
वळसे पाटलांना. तर चला तर आपण आता अजून एक अं, आलेले त्यांच्याशी आपण संपर्क साधू. आता नमस्कार.
नमस्कार.
कुठे चालली?
भोसरीला.
भोसरीला. जत्रेला नाही गेले का?
यात्रेला जाऊन आलो.
जाणार. आता जिल्हा परिषद निवडणूक जवळच आलेली, एकीकडून विवेकदादा असेल, अरुण भाऊ असेल आणि भाजपचा नवीनच उमेदवार किरण भाऊ जे देखील उभे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
माझी पसंती राष्ट्रवादीला आहे.
विवेकदादा.
विवेकदादांना.
काय काय कामं केले त्यांनी इथं अशी?
इथं जेवढे दिसतात तेवढी सगळी कामं त्यांचीच आहेत.
जर अरुण भाऊला जर तुम्ही निवडून दिले तर ती काही कामं करणार नाही का?
ते करतील नाही करतील तो प्रश्न पुढचा राहिला, पण जे ज्यांनी केले त्यांचं तर ठेवायला पाहिजे ना काहीतरी. का जे आज हा उद्या तो असं करून तर नाही चालणार ना. त्यांनी कामं केले, त्यांनी कायसाठी केले? त्यांना पण निवडून देणंच आहे ना. त्यांनी त्यांची कामं नसती केली तर मग त्यांना नसतं निवडून दिलं तरी चाललं असतं.
बरोबर का नाही?
म्हणजे तुमची पसंती विवेकदादांना.
विवेकदादा.
अरुण भाऊवर तेवढे का नाराज?
नाराज नाही काही, नाराजीचा काही प्रश्न नाही. आमचे पहिल्यापासून ते राष्ट्रवादीचं इथं सगळं पूर्णच्या पूर्ण पॅनल येतो.
हा.
राष्ट्रवादीचे सगळे इथं आमच्या इथं निव- निवडणुकीच्या टायमाला सगळेजण अख्खा पॅनल राष्ट्रवादीला चालतो आणि राष्ट्रवादीचेच सगळे आमच्या इथं जे तुम्हाला जे प्रोग्रेस दिसतो तो सगळा राष्ट्रवादीचा दिसतो. इथं बाकी दुसरं काही चालतच नाही, काही गरज पण पडत नाही. असं आम्हाला काही उणीव जर भासली तर आम्ही दुसऱ्या उमेदवाराचा विचार करू. आम्हाला उणीवच जर काही भासत नसेल तर जबरदस्त आम्ही दुसऱ्याचा काय विचार करू.
तुमची पसंती विवेकदादाला.
विवेकदादांनाची.
चला तर अजून हाय आपण ते स- संपर्क साधूया. बाबा नमस्कार. इथलेच का?
हो, इथलेच.
जत्रेला गेलते का नाही धामणीच्या?
हे काय निघलंय.
आता निघले काय? आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच आलेली, सात तारखेला निवडणूक आहे.
आहे ना.
एक एकूण विवेकदादा असेल, अरुण भाऊ असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे देखील उभे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
आमची घड्याळाला.
घड्याळाला का? म्हणजे आता अरुण भाऊ पण आहे, किरण भाऊ वाळुंज पण आहे, अशी घड्याळाने तर काय काय कामं केलेली सर्वच जण आता आम्ही पाहिले चार पाच जणांना विचारून की ते वळसे पाटलांची कामं आहे, कामं आहे, कामं आहे. जर तुम्ही अरुण भाऊला जर एकदा संधी दिली तर अरुण भाऊ काही कामं करणार नाही का?
करणार ना, पण अं, जी सत्ता आहे साहेबांकडं ती त्यांच्याकडं नसेल. एकटा अरुण भाऊ येऊन काय करत नाही, सत्ता त्यांची घड्याळाची. आणि मग अं, भाऊंचं तेच पडेल न पडेल ते सांगता येत नाही. त्यापेक्षा आमच्या गावाची जी सुधारणा आहे ती वळसे पाटलाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेली आणि त्यामुळं गाव जसं एक गठ्ठा ठेवायचा आम्ही प्रयत्न करत असतो. एकही काम असं बाकी नाही की ते झालं नाही असं काही सांगण्यासारखंच नाही.
म्हणजे तुमची पसंती कोणाला?
आमची पसंती घड्याळाला.
तर इथं प- पाहिले आपण सर्वजण विवेक दादांना इथं भरभरून प्रतिसाद दिसतोय. चला तर इथे आपले एक दादा बसलेले, तरुण पिढी. आता तरुण पिढीचा कौल कुठे हे कधीच कुणाला समजत नाही आणि आपण तरुण पिढीशी पहिली संपर्क साधणार का? आता आता वयस्करांशी आपण संपर्क साधला तर ते राष्ट्रवादी का हमखास असतं, पण तरुण पिढी कुठे हे कधीच कुणाला समजत नाही. आपण दादा संपर्क. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आता जिल्हा परिषद निवडणूक जवळच आलेली, तुम्हाला माहिती आहे की ते उमेदवार कोण कोण आहे?
हो, इथं आमच्या प म्हणजे जारकरवाडी पंचायत समिती गणामधनं अ, राष्ट्रवादीचे बंटीदादा वळसे पाटील जिल्हा परिषद गटातनं आणि पंचायत समितीच्या याच्यामधनं पंचायत समितीमधनं अ, विवेकदादा वळसे पाटील आहेत.
बघा मी सांगतो, जिल्हा परिषदेमधून अं, अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
सगळ्यात पहिली गोष्ट की दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी दिलेले जे उमेदवार आहेत, अ, बंटीदादा असेल किंवा अंकिताताई असेल, तर अ, माझी पसंती त्या दोघांना राहील सगळ्यात पहिल्यांदा. खरं तर म्हणजे मी नेहमी सांगत असतो नाही का, आंबेगाव तालुका आहे ना, गेले चाळीस वर्षापूर्वी तर मी आता माझ्या घरच्यांकडनं, आजोबा वडील जे असतील ना त्यांच्याकडनं ऐकत आलेलो आहे की गेल्या चाळीस वर्षापूर्वी ह्या आंबेगाव तालुक्याची अवस्था म्हणजे एकदम वाळवंट होतं आणि त्या वाळवंटाचं खऱ्या अर्थानं स्वर्ग करायचं काम नामदार वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांनी दिलेले उमेदवार. आज साहेबांनी दगड जरी दिला तरी आमचं सगळ्यात महत्वाची पसंत त्या दगडाला असेल, मग तो उमेदवार कोणी पण असू द्या. सर्वात प्रथम आम्ही साहेबांनी दिलेला माणूस, घड्याळ आणि साहेब, साहेबांनी जो माणूस देईल कोणी पण असू द्या, त्या माणसाला आमची पसंती असेल.
पण तुमचा साहेबांवरती एवढा विश्वास काय?
कामं केलं साहेबांनी तेवढी.
म्हणजे तुमची पसंती विवेकदादा,
अहो फक्त आमच्या गावात नाही तर मी स्वतः पाहिलं की मी ज्या इंजिनिअरिंग कॉलेजला माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण केलं ते वळसे पाटील आम म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये मी अनेक ठिकाणी पाहिलं की अख्ख्या याच्यामध्ये ना प्रत्येक जिल्हेवाईज एक गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज, परंतु पुण्यामध्ये एक सी ओ ई पी हे इंजिनिअरिंगचं कॉलेज असताना दुसरं कॉलेज ज्यावेळेस वळसे पाटील साहेब शिक्षण मंत्री होते त्यावेळेस त्यांनी ते कॉलेज त्या ठिकाणी आणलं अवसरीच्या, की ग्रामीण भागातली पोरं आपली शिकली पाहिजेत. आज जर साहेबांनी ते कॉलेजच इथं आणलं नसतं तर आम्ही कुठंतरी असेच जे कार्यकर्ते यांच्या पाठीमागं फिरतायत त्यांच्या पाठीमागं आम्ही पण फिरलो असतो. काय आज मी एका चांगल्या कंपनीमध्ये, एम एन सी कंपनीमध्ये एक चांगलं काम करतोय आणि जॉन डिअर, सेको ह्या नाव नामांकित कंपन्या आहेत, तिथं मी एक इंजिनियर म्हणून काम करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय की हे शिक्षण जर मला तिथं मिळालं नसतं किंवा आज मी पाहतो तिथं जर अवसरीमध्ये जर तुम्ही गेलात तर त्या अवसरीमध्ये अशी कंडिशन आहे की बाहेरून जी पोरं येतात तिथं शिकायला, की आई वडील सोडून सगळ्या गोष्टी सोडून तिथं येत आहेत, की त्यांची तळमळ जर पाहिली तर मला एक अभिमान वाटतो की साहेबांनी इथं माझ्या गावा म्हणजे माझ्या तालुक्यात कॉलेज आणलं. कॉलेज आणल्याच्या नंतर मी तिथनं इथं घरून तिथं अपडाऊन करू शकतो किंवा आम्ही अनेक पोरं पाहतो आत्ता आल्या म्हणजे नाही का मित्र असतील माझे, अनेक मैत्रिणी आहेत का त्या इथनं तिथं जाऊन येऊन त्या त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे की बाहेर आज इंजिनिअरिंगची तुम्ही फीज वगैरे पाहिली तर कितीतरी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये फी आहे. आज माझ्या घरची परिस्थिती पाहिली तर एवढी फी भरायची आमची कॅपॅसिटी नाही.
म्हणजे तुमची वळसे पाटलांवरती पसंती खूप आहे.
शंभर टक्के साहेबांनी मी सांगतो शंभर टक्के एखादा दगड जरी दिला तरी तुम्ही पाहिलं तर, आणि इथं गावात तुम्ही कुठं पण जा, आमच्या इथं साहेबांना पंच्याहत्तर प्लस पसंती जर तुम्ही पाहिली तरी साहेबांचीच असेल, कारण की तेवढी कामं साडेतीनशे ते चारशे मतदान आहे आमच्या गावामध्ये आणि साडेतीनशे ते चारशे मतदानामध्ये सगळ्यात जास्त निधी आजूबाजूच्या गावांना पण जेवढा निधी नसेल तेवढा फक्त आमच्या गावासाठी साहेबांनी दिलाय. मग त्या साहेबांनी कुठलाही माणूस देऊ द्या, तो आम्ही या ठिकाणी शंभर टक्के निवडून देणार म्हणजे देणार.
म्हणजे पाहू शकता तरुण वर्ग सुद्धा साहेबांच्या मागे आहे.
चला चला तर अजून आहे. दादा नमस्कार.
हा नमस्कार भाऊ.
इथलेच का?
हो, इथलेच.
जत्रेला गेलते का नाही?
नाही नाही, आज जायचं.
अजून नाही गेले का? आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच आलेली, एकीकडून अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ अजून देखील उभे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
वळसे पाटील.
इथे काय सगळी रानमाळ्यामध्ये सगळी वळसे पाटलांचीच माणसं आहे काय? म्हणजे सगळी आवडतीच आहे काय सगळी?
कामं पण का का नाही नाही कामं पण त्यांनी तशी केलेली ना भरपूर. आता मी जेव्हा अं, मुंबई ठिकाणी गेलो होतो, पंधरा वर्ष तिकडे होतो मी, तेव्हा तेव्हाचा विकास आणि आत्ताचा विकास भरपूर फरक येते.
असा विकास नेमकी झालाय का इथे? सगळी जण म्हणतात साहेबांचे इथे विकास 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 झाला, असा नेमकी केलाय तरी काय विकास?
नाही, भर भरपूर विकास केलेला आहे. रस्त्याची कामं, पंचायतीची कामं, पाण्याच्या टाकीची कामं.
हा.
हां
म्हणजे तुमच्या त्याला पाण्याचा प्रश्न देखील सॉल्व्ह केलेला आहे साहेबांनी.
हां, पाणी हां.
मग आता तुम्ही जर अरुण भाऊला संधी दिली तर ते काही कामं करणार नाही का?
कोणाला?
अरुण भाऊला.
कामच त्यांना तर काही संधी द्यायला त्यांना कामच उरली नाही तर काय कामं करणार आहे ते? हां, तेवढे हां एकदम.
तर तुमची पसंती विवेकदादा. तर ठीक आहे, चला तर अजून आपण ह्या ग्रामस्थ त्यांच्याशी संवाद साधूया. इथे महिला मंडळ आहे, आपण महिला मंडळाशी देखील संवाद साधू की तुमची पसंती कुणाला असेल. आजी नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथं आले.
जत्रेला गेलते का नाही धामणीच्या?
गेलते ना.
बरं, आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच आलेली, तुम्हाला माहित असेल.
हा हा हा.
एक विवेकदादा असेल, अरुण भाऊ गिरे असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तुमची पसंती कुणाला असेल?
किरण भाऊला.
भाजपचे किरण भाऊ?
नाही नाही, तुम्हीच ना.
नाही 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 जिल्हा परिषद निवडणूक जवळ आलेली, उभे कोण कोण उमेदवार?
हा हा हा.
विवेकदादा वळसे पाटील आहे, अरुण भाऊ गिरे, किरण भाऊ वाळुंजे भाजपचे, तर इथे तुमची पसंती कुणाला असेल?
तुमच्या गावात विकासाची कामं कोणी केलेत?
विकासाची कामं कोणी केली?
अ, का- यांनी केली.
कोणी?
पाटलांनी.
कोण पाटील?
नाव नाही एवढं सांगता येत.
कोण पाटील?
वळसे
व- वळसे दादा, वळसे दादा.
तुमची पसंती त्यांना.
हा.
बरं चालते. ताई, कुणाची इथं काम आहे?
वळसे दादांचीच आमच्याकडं.
अशी काय काय कामं केली?
भरपूर आता हे ग्रामपंचायतचं रस्त्याची कामं, काय आमच्या अडचणी असेल तर सगळ्या सॉल्व करतात तेच.
आणि अरुण भाऊला संधी दिली तर?
अरुण भाऊंनी तर नाही आपलं कधी काम केलेलं, कारण आपण त्यांच्यापर्यंत कधी गेलो पण नाही. हा हा साहेबांना.
त्याच्यामुळे तुमची पसंती साहेबांना. नक्कीच. दादा, जिल्हा परिषद निवडणूक जवळ आली, मग तुमची पसंती कोणाला असेल?
पाटलालाच, दिलीप पाटलाला.
इथे काय सगळे साहेबांचीच माणसं आहे का रानमाळ्यामध्ये? राष्ट्रवादीचे का?
कानिफनाथ मंदिराचे सभामंडप, हे ग्रामपंचायतीचे रस्ते, घाटाचे.
हा हा हा. पण मला एक विचारायचं, इथं कधी काय असे अरुण भाऊ या गावात आलेच नाही का? तुम्ही त्यांना कोणालाच तुम्ही त्यांचं हा?
आले होते पण नाही, त्यांचं नाही एवढे हे काही.
हा.
अं, अरुण दिलीप पाटीलच.
बरं, त्यांना जर संधी दिली तर अरुण भाऊंना?
नाही, तसं नाही होऊ शकत.
नाही का? चला अजून इथे एक महिला म्हणजे आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताईंशी. ताई, जत्रेला चालली काय?
हो, आता खंडोबाची यात्रा आहे ना, त्यासाठी चालले.
बरं, आता जिल्हा परिषद निवडणूक जवळच आलेली, एकीकडून अरुण भाऊ वगैरे असेल, विवेकदादा असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे हे देखील उभे आहे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
राष्ट्रवादीच, दिलीप वळसे पाटील, विवेकदादा वळसे पाटील.
काय काय कामं केली?
त्यांनी रस्त्याची कामं केली तिथं, स्मशानभूमी, एस टी स्टँड, म्हणजे बरीचशी कामं केली.
सर्व केले.
प्रत्येक कामात हा त्यांचा पाठिंबा असतोच.
आणि पंचायत समितीमधून एकीकडून रोहिणीताई वाळुंजे, परत अंकिताताई वाळुंजे, मग ह्यांच्यामध्ये
अंकिताताई वाळुंज.
मी राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचं.
तुमची पसंत राष्ट्रवादीला. मतदानाच आहे ना? मतदान पहिलं.
हा, यावर्षी पहिलंच मतदान आहे माझं. हा.
निवडणूक जवळच आलेली, मग तुमची पसंती कोणाला असेल?
विवेकदादा वळसे पाटील.
अरुण भाऊला का नाही?
नाही, विवेकदादा वळसे पाटलांनी कामं केली आहेत ना इथे तेवढी, त्यामुळे त्यांनाच मतदान आहे.
इथे अरुण भाऊ येतीच नाही का कधी रानमाळ्यामध्ये?
आले असतील, पण कामं त्यांनी केली आहेत जास्त.
बरं, पंचायत समितीमध्ये कोणाला असेल पसंत? अंकिताताई वाळुंज का रोहिणीताई वाळुंज?
अंकिताताई वाळुंज.
बरोबर, राष्ट्रवादी म्हणलं राष्ट्रवादीला सपोर्ट जाणार. चला तर अजून तिकडे पण आहे, जरा तिकडे आपण संपर्क साधू त्यांच्या. हे इथे आजी बसलेले, एकदा आपण आजीशी बोलून पाहूया की तुमची पसंती कोणाला असेल. आपण आजीशी बोलूया. आजी, बरं चाललंय ना?
हा, बरं बा, छान आहे.
तब्येत वगैरे?
आमचं रा तब्येतही चांगली आहे, सगळं चांगले आहे. आणि आमचा राजू सरपंच आहे आमच्या पाठीमागं उभा. आमची कामं पहिल्या पण करतात, करीत आले ते ना मग.
आजी, जिल्हा परिषद निवडणूक जवळ आलेली, एकूण विवेकदादा वळसे पाटील उभे, अरुण भाऊ गिरे आणि भाजपचे किरण भाऊ वाळुंजे.
वळसे पाटील आमच्या क पहिल्या पुण्याला आम्ही त्यांच्याच माग आहे पहिल्यापासून.
का बरं?
त्यांनी आमची लय कामं केली.
आणि अरुण भाऊ कधी तुमच्या आलेच नाही का गावामध्ये?
<laughs>
अरुण भाऊ गिरे.
हा.
तुमची पसंती साहेबांनाच का?
हा.
आजी, तुमची पसंती कोणाला?
पहिल्यापासून आहे आमच्याकडे.
माझी पसंती सरपंच सांगल ना तिकडं जायचं.
तरी सरपंच कोणाला सांगतील?
हा, आमचं वळसे पाटील.
वळसे पाटलांवरती एवढं काय असं म्हणजे काय काम काय काय केले त्यांनी काम?
किती कामं केली असतील मग.
मग अरुण गिरेंना संधी दिली तर ते नाही करायची का कामं?
आ, ते करतील की.
मग तुम्ही संधी दिली तर ना.
हा, पण पहिल्यापासून आम्ही इकडे, मग तिकडे काय जायचं? एकच घर असतं आम्हाला.
जायचंच नाही कुठं, एकाच जागेवर ठाम.
हा.
एकच जागा.
थांबायचंच ठाम.
इकडे पाहू शकता, आजी देखील म्हणलेत की साहेबांना सपोर्ट खूप दिसतोय भरभरून यांना. चला तर इथं पण महिला मंडळी, आपण महिला मंडळाशी थोडा संपर्क साधू. झाला का स्वयंपाक वगैरे झाला?
हा, असं <laughs> झाला ना.
जत्रा जायचं का नाही?
जायचंय ना.
बरं, आता जिल्हा परिषद निवडणूक जवळच आलेली, एकूण अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असतील आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
घड्याळ.
अशी काय कामं केली?
आता आमच्या गावात सगळे कामं त्यांचेच आहेत.
मग जर अरुण भाऊला जर संधी दिली तर अरुण भाऊ इथं काही काम करणार नाही.
आता ते आता पाय काय असेल ते बघू. <laughs>
मग तुमची पसंती साहेबांनाच. विवेकदादा येतात का इकडे घरी?
हो, येतात ना.
आलेत?
हो, काय माहिती ते.
बरोबर. चला तर आपण आता तिथे ट्रॅक्टरवरून दादा आलेत, आपण ट्रॅक्टरला दादाची संवाद साधूया की तुमची पसंती कोणाला असेल. आता थांबा थांबा थांबा, कुठे गेलते?
शेतात गेलो होतो.
जत्रेला नाही जायचं काय?
जायचंय ना.
अहो, गावची जा- धामणीची जत्रा आहे म्हणलं तुम्ही जायला पाहिजे.
जायचंय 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 आता.
बरं, आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच आलेली, अं, एकूण अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
विवेक दादाला.
विवेक दादाला तुम्ही पसंती. आता मी रानमळ्यामध्ये सर्वांना विचारून पाहिले, सर्वजण म्हणतात की विवेक दादा, विवेक दादा, विवेक दादा. तुम्ही जर एकदा अरुण भाऊंना संधी दिली तर ते काही कामं इकडे करणार नाही का?
नाही, पण इथून पाठीमागे अरुण भाऊची कामच नाही ना काही. आमची सगळी कामं बंटी दादाची आणि त्यांचीच आहेत सगळे.
बरं ठीक आहे. अरुण भाऊ इकडे कधी आलेच नाही का?
नाही आले म्हणजे त्या पक्षात होते तेव्हा हे आले होते ते. आता काय त्यांचं परत पक्ष चेंज केला ना त्यांनी.
तुम्ही अरुण भाऊवरती असे नाराज काय?
नाराजचं काय नाही, पण कामच नाहीत ना त्यांची, कुठं कुठंच कामं नाहीत ना. आता हे सगळं आमच्या आमच्या गावचे आदर्श सरपंच राजू शेठ सिनोकर यांच्या माध्यमातून ही सगळी कामं झाली. आता यात्रेच्या आधी हा रस्ता झालेला आहे, सिमेंट रोड. आमच्यावरती एक घाट रस्ता झालेला आहे. या पाठीमागे जी ग्रामपंचायत आहे ती आत्ता झालेली आहे नवीन.
म्हणजे आता इथले सर्वजण म्हणतात रोड असेल, मशालभूमी असेल, ग्रामपंचायत असेल, हे सगळं साहेबांनी.
नाही, स्मशानभूमी जवळजवळ आतापर्यंत जवळजवळ कोटीपर्यंत, एक कोटीच्या वरती कामं साहेबांच्या निधीतून झालेली आहेत.
तुमची पसंती कोणाला?
आम्ही साहेबांच्या मागे गडलाच.
पंचायत समितीमध्ये अंकिता ताई वाळुंजे, रोहिणी ताई वाळुंजे.
अंकिता तायवाळंच, अंकिता तायवाळ.
म्हणजे इकडे काही सगळी साहेबांचीच माणसं आहे का रानमळ्यामध्ये?
सगळे शंभर टक्के साहेबांची आहे तिथं सगळे.
अरुण भाऊला इथून काही लीड कमी भेटेल
अरुण भाऊला भेटायचं त्याच्या नाहीच भेटू शकत इथून. लीडचा लीडचा विषयच नाही, लीड सगळं साहेबांनाच इथून पहिल्यापासून.
पाहू शकता आता.
पस्तीस ते चाळीस वर्षापासून साहेबांनाच इथून सगळं.
तुमची पसंती साहेब, नेमकी साहेबांना पसंती का विवेक दादांना?
जसे साहेब आहेत तसे सगळं साहेबांना,
आता साहेबांच्या मार्फत कामं झालेली बरोबर,
सगळं साहेब विवेकदादा ते ते आहेतच ना त्यांच्या का पाठीमागं.
म्हणजे साहेबां
आता जी कामं झालेली आहेत ती सगळी विवेकदादाने, बंटी वळसे पाटील त्यांच्या मार्फत झालेली आहेत.
विवेक दादाला त्याचा फायदा भेटेल.
हा, शंभर टक्के.
तर पाहू शकता. चला इथं आहे बाबा एक आले, आता आपण बाबाशी संवाद साधून बघू. बाबा कुठे गेलते?
घेतो खंडोबाला.
नारळ बिरळ फोडला का नाही तळी भांडार?
तळी बांधार करून आलो.
मग आता निवडणूक जवळच आलेली, मग एकूण अरुण भाऊ अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तुमची पसंती कोणाला असेल?
विवेक दादा वळसे पाटील.
काय काय कामं केली अशी?
सगळी कामच विवेक दादाची तिथं.
इथं काय दुसरी कोणी कामच केली नाही का?
हा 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 हा.
हा, अरुण भाऊला जर संधी दिली तर अरुण भाऊ काय काय करणार नाही का?
नाही नाही, अरुण भाऊचं कामच नाही इथं आता.
का बरं असे काय नाराज तुम्ही अरुण भाऊ?
नाही, अरुण भाऊनी कामच नाही केलं आमच्या गावात कधी.
तुम्ही त्यांना संधी तर देऊन पहा ना.
नाही नाही, संधी दिली तरी नाही होणार ना.
तुमचा भरोसा नाही अरुण भाऊवर, साहेबांवरती भरोसा आहे.
हा हा. साहेबांवर भरोसा आहे.
बघा बाबा सुद्धा म्हणते तिथं अरुण भाऊवरती भरोसा नाही, पण साहेब शंभर टक्के साहेबांवरती भरोसा आहे. चला दादा संवाद साधू. दादा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हो, इथलाच आहे.
जत्रेला गेलते का नाही दामणीच्या?
हे काय चालू आहे निवड घेऊन.
निवड घेऊन चालले काय? बरं आता पंच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जवळच आलेली, एकूण अरुण भाऊ असेल, विवेकदादा असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
पसंती नाही सांगता यायचं बुवा, पण कसं आहे माहिती आहे का, अं, आता राजकारण आहे ना, जो पैसे देईन त्याला मतदान करू ना.
हम्म. बर,
लोक पैसेच घेतात अहो. हे ह्या पार्टीतून त्या पार्टीत गेलं का पैशाशिवाय जातात का? सांगा मला तुम्ही. तुम्ही चॅनलवाले आहेत आता, राग नका येऊन देऊ.
बरोबर. बरोबर.
कुठल्या तरी पक्षाने तुम्हाला काहीतरी दिले, त्याच्याशिवाय तुम्ही बाहेर घ्यायला माझे आले नाही.
हां. बर.
कुठला तरी पाउन्सर पाहिजेच ना तुम्हाला पण.
नाही दादा, आता आम्ही काय करतो, सर्व जनतेशी समान नाही का म- विचारत असतो कौल की तुमची पसंती कोणाला, इथे कामं कोणाची.
हा. हा.
आज आपण सोशल मीडियाच्या मार्फत दाखवतो की इथे कामं कोणाची, त्याच्यामुळे आपण नाही का मतदार राजाशी संवाद साधत असतो की तुमची पसंती कोणाला असेल, इथं कामं कोणाची, हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हा बरोबर. हा बरोबर. हा.
आपण हे मार्ग काढत असतो, मग त्याच्यावर तुमची इथं पसंती कोणाला असेल?
नाही, पसंती आता कसं आहे माहिती आहे का, काम कोणाची म्हणण्यापेक्षा तुम्ही इन्कम टॅक्स भरता का? रिटर्न फाईल आहे का तुमची? चॅनल चालवता म्हणल्यावर पगार घेता, इन्कम टॅक्स पण भरता आपण. पैसे कोणाचे जातात? आपले, सरकारला.
हा, बरोबर.
त्या पैशाचा निधी येतो वरतून, तो कोणाच्या खिशातला असतो? आपल्या.
बरोबर.
मध्यस्थी असतो पोस्टमॅन. तुमचं पत्र मला पोच करायचं, हे पोस्टमॅन आहेत सगळे.
हम्म. हम्म, हम्म.
आपण राजा माणूस आहे, पैसे कोणचे ते आपले, फक्त तुमच्याकडून मला पाठवायचे म्हणून पोस्टमॅन पाहिजे.
बरोबर. बरोबर. हा.
हे सगळे पोस्टमॅन आहे. मग काय पोस्टमॅन बदली होतात, पोस्टमॅनचे रिटायर होतात. आता कोण रिटायर करायचे, कोण बदली करायची जनता ठरविल, आपल्या काय मनावर आहे.
नाही, बरोबर. जनता ते आता इथं मी रानमाळ्यामध्ये पाहिले सगळी विवेक दादा विवेक दादांचाच आवाज आहे.
हा हा
अरुण भाऊला म्हणते तिथं कामच नाही.
हा काय आहे माहिती आहे का, आता माझं वय त्रेपन्न आहे.
तर मग हम्म.
आता तुम्ही ज्यांच्या बाहेर घेतल्या ते सगळे तरुण असतील, कामं सगळ्यांनी केली.
हम्म. बर.
विवेक दादा असो किंवा अरुण भाऊ असो, अरुण भाऊ पहिले कुठे होते? माझ्या माहितीप्रमाणे, माझं ऐका, मी सांगतो मी सांगतो तुम्हाला, माझ्या माहिती, मी राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन लई फिरलोय.
राष्ट्रवादी बर.
मी सांगतो तुम्हाला, दिलीप पाटलांचं मी खूप काम केलंय.
हम्म.
माझ्या माहितीप्रमाणे इतकं काम कुणीच नसेल केलं जितकं मी केलंय. मी घर बीर सगळं सोडून ब- शिंग शेंगाचं तोडायच्या शेंगा झाकून गेलेलो आहे.
हम्म.
काय ज्यावेळेला अरुण भाऊ उपाध्यक्ष झाले पहिले, कुठल्या पक्षातून झाले हो?
राष्ट्रवादी कोणी आहे? बरोबर.
राष्ट्रवादीकडून नक्की का? बघा बरं का.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे हा.
हा, मला आठवतंय राष्ट्रवादीकडून. हा, तर आंबेगाव तालुक्यात त्यावेळेला कामं नाही झाली का? माणूस, मी काय सांगितलं पहिलं, पोस्टमन आहे, पोस्टमॅन म्हणून म्हणतोय बरं का मी.
बरोबर. हा, बरोबर. बरोबर.
तो माणूस पोस्टमॅन धरा तुम्ही, पक्षाचा विषय सोडून द्या.
हा.
तो माणूस या तालुक्यात होता का? होता, उपाध्यक्ष होता होता.
बरोबर. होती. हा.
त्याचं काम पोस्टमॅनचं होतं, त्यांनी केलंय का नाही?
हम्म.
आता दुसरं आहे, समजा बंटी दादा आहे, ते पण करतायत.
हम्म.
काम कोण करतंय हा तुमचा प्रश्न आहे.
बरोबर.
काम पोस्टमॅन करतोय असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
अरुण काम करत नाही किंवा बंटी काम करत नाही किंवा कोण नाही, ज्याच्याकडे ते पद आले त्यांनी कामच करणे.
हम्म.
गेले आमचे आता दादा काय सांगत होते, मी कामाचाच माणूस आहे. काम करणाऱ्या माणसाला कामाचाच म्हणलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो भले विरोधात असू कोणाच्या, काय त्याची घेणं देणं नाही आपल्याला, पण ज्यांनी काम केलं त्यांनी कामच केलं म्हणलं पाहिजे.
इकडे कामं कोणी केलेत मग? मी तेच तुम्हाला विचारतो, तुमच्या रानमाळ्यामध्ये आणि इथं रानमाळ्यामध्ये सगळी जण म्हणतात की साहेबांनीच कामं केले, अरुण भाऊची कामच नाही.
सगळ्यांनी केली आहे, सगळ्यांनी केली, कोण नाही केली? आता अरुण भाऊचा आणि साहेबांचा विषय नाही, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला, पोस्टमॅन काय, साहेब सुद्धा पोस्टमॅन आहे. आज मुख्यमंत्री कोण आहे? पाच वर्षांनी राहणार आहे का तो?
बरोबर. हा.
कोणी असू द्या, जसा तुमचा तहसीलदार सरकारी आहे, बदलून जाईल पण राहणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे राहणार का?
नाही.
जनतेने ठरवलं. चांगले चांगले नेते पडतात. इंदिरा गांधी पडली होती निवडणुकीला.
त्याला.
कर्तव्य आहे ते ते जनतेची सेवा करणं त्याचं कर्तव्य आहे. तो कुणी असू द्या, तुम्ही असू द्या, उद्या मी असू द्या, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हा हा विषय आहे सगळा. लोकांना हे सगळं कळतंय आता. आता सगळे सुज्ञ मतदार झाले, आलं का लक्षात? त्याच्यामुळे आता लोक काय करणार आहेत, इथून पुढे कोणाला निवडून देऊ, तो विकास करेल, त्याच्या मागे लोक जातील.
तुम्ही तर आता म्हणले ना, जो पैसा देईन तो त्याला मी मतदान करणार.
हा, पैसे देणार त्याला मी मतदान करणार, हे मी तुम्हाला सांगितलं ना. कारण गंमत काय माहितीये का, आता ऐका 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 ना, लोकशाही टिकल का हे तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे मला.
बरं, अशाने लोकशाही टिकेल का? हा.
मी काय म्हणलो याच्या मागचं कारण आहे, तुम्ही मला सांगा.
हा.
आता आपण बघतोय या पंचवार्षिक मध्ये काय झाले.
नाही नाही, आपला मुद्द्याचा प्रश्न काय, ते म्हणता पैसे घेऊन करायचे, त्यांनी लोकशाही टिकेल.
ऐका ना, मी मुद्द्याच सांगतो ना, ऐका ना ऐका ना, मी त्याला मुद्द्यावरच जातो ना. लोकशाही आपण टिकवत नाही का, हे टिकवत नाहीत पोस्टमॅन, पोस्टमॅन टिकवत नाहीत लोकशाही.
हम्म. हम्म, हम्म.
आपण त्यांना प्रामाणिकपणे निवडून देतो, तू कामाचा माणूस म्हणून वर जा काम कर.
हम्म. हम्म.
ते काय करतात आयत्या वेळेला तुम्ही बघितले ना, पोस्टमॅन फुटतो की नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
फुटतो म्हणजे काय, पैसेच घेतो ना. सरळ आहे ना. तुम्ही माझ्या मागे येणार आहे का आता? चला बसा, मी मला निवड द्यायची, हे बाईट बंद करा, येणार का तुम्ही? पण तुम्हाला तेच म्हणलं मी दोनशे चारशे देतो, तुम्ही काय म्हणणार, चला आपला रोज इथे सुटतोय, येणार माझ्याबरोबर.
म्हणजे तुमचं ठाम मत आहे, जो पैसे देईन मी त्याला वोटिंग करणार.
सरळ हिशोब आहे ना.
म्हणजे का
ते लोक पैसे घेतात तर आपण का नाही घ्यायचे?
म्हणजे का रानमळ्यामध्ये आपण पाहिलं असेल की ते विवेकदादांना भरभरून प्रतिसाद आहे. दादा आत्ता तेच बोलले की जो मला पैसे देईल मी त्याला वोटिंग करेल. आणि इथे रानमाळ्यामध्ये अं, विवेकदादांना भरभरून प्रतिसाद दिसतोय, अरुण भाऊला इथे प्रतिसाद कमी दिसतोय. तर अं, पाहूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये सात तारखेला कोण विजयी होतंय. कॅमेरा पर्सन शुभम सह स्टार बुलेटिन टाइम्स, रानमळा.